टोमॅटो पिकायला लागले तेवढे सगळे खराब व्हायला लागले. टोमॅटोवरचा पाला पण जळून जायला लागला आहे. टोमॅटोला आळी लागली आणि सगळे जेवढे टोमॅटो पिकलेत तेवढे सगळे टोमॅटो खराब झालेत. कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तुम्ही बघू शकताय तर मित्रांनो, हा आहे आपला टोमॅटोचा प्लॉट आणि ह्या टोमॅटोच्या प्लॉटवर काहीतरी रोग पसरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आळी पण आलेली आहे टोमॅटोवरती. कारण इथे बघू शकता टोमॅटो इथे पिकलेला आहे आणि पिकलेल्या टोमॅटोवरतीच हे खराब व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारे कीड लागलेली आहे. हे बघू शकता तुम्ही किती सारे टोमॅटो हे एकसोबत खराब झालेले आहेत. आणि जर असेच जर टोमॅटो खराब होत चालले तर म्हणजे आपलं खूप नुकसान होणार आहे. हे बघू शकता तुम्ही किती सारे टोमॅटो खराब झालेले आहेत. इथे सगळ्यांवरती अशा प्रकारे आळी लागलेली आहे. आणि मित्रांनो, आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस आळी लागली होती त्यावेळेस आपण आळीची फवारणी घेतली होती, पण तरी अजून ह्याच्यावरती काही फरक पडलेला नाही. हे बघू शकता तुम्ही किती प्रकारे हे म्हणजे टोमॅटो खराब झालेले आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, ह्या प्लॉटला लावून 1.5 ते 2 महिना झालेला आहे आणि ह्याचे जे जे तोडाय टमाटे येणार आहेत ते जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसामध्ये टोमॅटो तोडण्यासाठी येणार आहेत. आणि हे टोमॅटो अशा प्रकारे खराब व्हायला लागलेत आणि ह्याचे जे पान आहेत तुम्ही ते बघू शकता जळाले आहेत. हे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तशा प्रकारे फवारणी घेऊयात. आणि टोमॅटो तर बघू शकता हे म्हणजे खूपच जास्त अशा प्रकारे खराब झालेले आहेत. आणि एक जर टोमॅटो खराब झालं तर त्याच्या आजूबाजूचे ते 3-4 टोमॅटो खराब होतात. तर मित्रांनो, आज तारीख आहे 1 एप्रिल आणि आज मित्रांनो काल रात्री खूप जास्त पाऊस झालेला आहे आणि बघू शकता पाऊस झाल्यामुळे इथे वातावरण किती सुंदर प्रकारे झालेलं आहे. आणि काही ठिकाणी तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे ते काट्या पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे जे टोमॅटो खाली अशा प्रकारे पडलेले आहेत. आणि ते बघू शकता तुम्ही ते सगळे म्हणजे जेवढे टोमॅटो पिकलेले आहेत का तेवढे सगळे खराब झालेले आहेत. आणि या आतमध्ये जर बघितलं आतमधून सुद्धा हे बघू शकता तुम्ही, टोमॅटो सगळंच खराब झालेलं आहे. आणि मित्रांनो, सध्या टोमॅटोला भाव नाही. सध्या 100 ते 200 रुपयाला टोमॅटोचं कॅरेट जातं आणि जोपर्यंत टोमॅटोचे भाव वाढत नाहीत तोपर्यंत आपल्याला काही प्रॉफिट होणार नाही. आणि ज्यावेळेस 500च्या पुढं आपलं कॅरेट जाईल टोमॅटोचा, त्यावेळेस आपल्याला प्रॉफिट नक्कीच होईल. तर मित्रांनो, आत्ता 200 रुपये भाव आहे टोमॅटोचा कॅरेटचा. आणि आपला प्लॉट तोडण्यासाठी त्याचा कालावधी आहे 15 ते 20 दिवसात आपला प्लॉट तोडण्यासाठी येणार आहे आणि तोपर्यंत भाव वाढेल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये काय काय लावलेलं आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयी घेऊन येतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.